तुम्ही जो माझ्या मागे पाहताय तो एक LCD screen board आहे, जी आपली नगरपंचायत विविध उपक्रम राबवते किंवा कुणाच्या पाठीमागं कुणाला काही समजा जाहिराती वगैरे करायची असेल तर त्याच्यासाठी याचा वापर करावा या उद्देशाने हे इथं एक आहे. अजून एक लक्ष्मी रोडकडे एक आत रोड जातो तिथं एक आहे आणि एक पिंपळगाव फाट्यावर आहे. जाहिरातबाजी करण्यासाठी नगरपंचायतने हे केलेले आहेत. आणि यांच्याकडे जर तुम्ही पाहिलं तर जाहिरात करण्यासाठी केलं आहे हे ठीक आहे, पण याचा जर आता तुम्ही अँगल पाहिला तर आता कोण इंजिनियर होता माहीत नाही, रोडच्या सरळ सरळ समांतर भागात त्यांनी लावलेली. एकदा म्हणजे तुम्ही रोडही बघा एकदा, म्हणजे ही असं अपेक्षित होतं कमीत कमी का आता याच्यावर जी तुम्ही जाहिरातबाजी करणार आहे ही कमीत कमी रस्त्यावर दर्शनी भागात दिसावा. जर थोडीशी क्रॉस केली असती तर साधारणतः एक गुजराती हॉस्पिटल आहे तिथून याला एक 150 ते 200 मीटरपासून एक दर्शनी भाग मिळाला असता. आता जर याच्यावरची जाहिरात जर पाहिजे असेल तर तुम्हाला रस्त्याच्या सेंटरला उभं राहावं लागेल. हाच प्रकार तिथं येवले चहाच्या समोर आहे, तिथं पण लावलेली आहे. तिथं चालू होती ती स्क्रीन बंद करण्याचे कारण तेच आहे, कारण ती पाहता पाहता भरपूर अपघात झाले, त्यांना ती स्क्रीन बंद करावी लागली. आता आपण जाऊ हिच्या खर्चाकडे. एक साधारणतः आता तुम्ही जर गुगलवर चेक वगैरे केलं तर एक साधारणतः एक 4.5 ते 5 लाख खर्च या स्क्रीनला अपेक्षित आहे. पण तुम्हाला तर एक डिटेल सांगतो. एक Sunamra multi solutions and services म्हणून फर्म आहे, तिच्याकडे टेंडर होतं. ह्या जवळजवळ 3 LCD screen ज्यांची किंमत साधारणतः एक 15 ते 16 लाखांची अपेक्षित होती, त्यांना यांनी 36 लाख रुपये मोजलेले आहेत. 27 डिसेंबर 2024ला अमाऊंट पे केलेली आहे. आज तारीख किती हे बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही स्क्रीन अजूनही चालू नाही. आणि जी तुम्हाला कंपनीचं नाव सांगितलं Sunamra multi solutions and services, he G company आहे, आता जरी ते गुगलवर पाहिलं तर मला वाटतं ही डस्टबिन वगैरे सेल करते, जे प्लॅस्टिकचे छोटे छोटे डस्टबिन असतात ते. आता हिचं टेंडर हिला कसं मिळालं माहीत नाही, पण आता हिची उधळपट्टी बघा. पहिली गोष्ट आपण यांनाही विचारू लागलं सर, कोणाला जर म्हणजे असेल तर ह्या बाबांनी वगैरे पाहताय कधी लागली?
याला झाले जवळ 4-5 महिने, 5-6 महिने झाले असेल, 4-5 महिने झाले असेल.
5 महिने झाले असतील.
ओके.
याच्यावर काय काय पाहायला मिळतं?
अजून काहीच नाही, ते चालूच नाही तर काय वाटतंय काय. त्यांनी काम केलं ते चालू करून गेलेत, पण त्याच्या अजून काहीच नाही आहे.
हां, म्हणजे चालू केली त्यावेळी स्क्रीन तरी आली होती?
चालू म्हणजे त्यांनी ट्रायल केली फक्त, त्याच्यावरती बंदच आहे.
मग ट्रायल ही पण केली होती का?
हा, ट्रायल इथून लाईट ओढली होती, ते चालू केलं.
कुठून?
त्याच्या डीपीतून लाईट घेतली होती त्या पुण्यावाल्यांनी, कामगार लोकांनी.
कामगार कोण होते?
पुण्याचे होते
म्हणजे कोणी काम केले?
ते. कोण आहे तो तो चांडोलीचा कोण आहे?
चांडोलीचं कोण होतं? चांडोलीचे इंदोरे असतील.
इंदोरे. मग त्यांनी केलं नाही काम.
हां, इंदोरे त्यांना पाहिलं का तुम्ही इथं काम करताना?
हा हा, मग ते होतं ना, त्याचा छोकरा होता तो, आता काम केलं आहे त्यांनी, पण ते अजून काय चालू झालेली नाही.
हां, चालू झालेलं नाही.
हां हां. आणि त्याच्या आधी ती घाण आहे की ते मच्छर, तर त्यांचं काय लक्ष नाही आहे.
नाही नाही, पण ऐका ऐका ऐका, इंदोरे तुम्ही म्हणताय म्हणजे इथं लोकल आहेत ते, त्यांचा मुलगा पण होता.
हां हां, काम त्यांनी केलं आहे ना इंदुऱ्यांनी.
इंदोऱ्यांचं काम आहे.
हां.
आपण थोडा म्हणजे आता चिराग आणि चिराग, अल्लाउद्दीनचा चिराग आणि चिरागचे पप्पा असे मिळालेत की काय असाही प्रश्न निर्माण झालाय. आपण आता तुम्हाला मी एकच सांगितलं तर मी सांगितलं ती काय होतं, सुनमरा मल्टी सोल्युशन्स नावाने हिचं टेंडर आहे ॲक्च्युली, म्हणजे त्या नावाने हिचं बिल निघाले. पण आता काम म्हणतायत हे कोण इंदोर आहेत, त्यांनी काम केले. म्हणजे इथंही आता तुम्ही पाहताय फर्म एकाच्या नावावर आहे, काम एक करतोय, काम बंद आहे, पैसे गेलेत. दुसरी गोष्ट एक मनातला पहिली गोष्ट एक गैरसमज काढून टाका की निधी सरकारचा आहे, आपलं काय जातंय, निधी तोही आपलाच असतो. पण इथं थोडं अजून एकदा एक महत्त्वाची गोम समजून घ्या. माझ्या म्हणण्यातला उद्देश, हा जो निधी आहे हा सरकारचा नाही आहे. ही तुम्ही भरलेली जी घरपट्टी आहे ना, त्याच्यातून आपल्या मुख्याधिकारी गोविंद जाधव यांनी केलेली उधळपट्टी आहे, जिचा अधिकार आता सध्या यांना मिळाला आहे. आणि तो का मिळाला आहे तर आता सध्या तुम्ही त्याला कोणच विचारत नाही. त्याच्यामुळं तुम्ही जे म्हणत होते ना, प्रत्येकजण विचार करतो की ग्रामपंचायत असताना मला एवढा घरपट्टी होती, एवढी घरपट्टी होती, डबल का झाली, ती डबल ही अशी लुटालूट व्हायला झाली काय, हा प्रश्न आता समोर येतोय.
अजूनही याविषयी आपले स्थानिक नेते असतील, स्थानिक पुढारी असतील, कोणच बोलायला मागत नाही. दत्ता गांजाळही बोलत होते मागे, ज्यावेळी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात होते त्यावेळी त्यांनी उपोषणही केलं होतं. त्याच्यानंतर आता ते आहेत शिवसेना एकनाथ शिंदे गटात आहेत, त्याच्यामुळं आता ते त्याच्याकडे कसं पाहतात, कारण आता योगायोगाने नगरविकास खातं जे आहे, ज्या खात्यामार्फतच इथं सर्व गोंधळ चालला आहे, ती लढाई आता ते कशी लढतायत, आता उपोषण तरी करत नाही आहेत, पण आता कायदेशीर मार्गाने जात आहेत की काय, आता हेही आपल्याला भविष्यात कळेल. पण सध्या तरी यांना विचारणारं कोण नाही आहे. पण आपल्या नगरपंचायतची जी आपण भरतो घरपट्टी, त्याच्यातून जी ही सेवा करतायत उधळपट्टी, ती आम्ही तरी सध्या जनतेसमोर मांडतोय. ही होत राहणारी पैशांची नासाडी आम्ही दाखवतच राहतोय. तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.